Mumbai मध्ये राहून जर तुम्ही गोव्याला गेला नसाल तर आता काय टेन्शन घ्यायची काय गरज नाही, कारण की Mumbai मध्येच राहून तुम्ही गोवा बघू शकता. बरेच दिवस झाला असेल तुम्ही बघत असाल की तुम्हाला एक्सप्लोअर करायचं असेल गोव्यामध्ये, पण तुमचं बजेट नसेल, तुम्हाला आर्थिक पैशाची तनतन भासत असेल, पण आता तुम्ही काळजी करू नका, कारण की मी एक असं तुम्हाला ठिकाण दाखवणार आहे की तुम्ही Mumbai मध्येच जाऊन गोव्यासारखं फिलिंग घेऊ शकता. तर नमस्कार मित्रांनो, मी Chaitanya Chavan आजपासून तुमच्यासाठी घेऊन येत आहे व्लॉग सिरीज. हा तर मी एक हेअर आर्टिस्ट आहे, तुम्हाला माहिती आहे, पण तुम्हाला एक गोष्ट सांगू का, कसं आहे, हेअर आर्टिस्ट बरोबर ती बाकीच्या पण गोष्टी एक्सप्लोअर कराव्या लागतात. कधी कधी आहे ना असं वाटतं की सगळ्या गोष्टी सोडून आपण जरा थोडंसं फ्री माइंडेड व्हावं, त्यामुळंच आज आपण जरा फ्री माइंडेड होण्यासाठी आपण बाहेरच्या ठिकाणी आलेलो आहे. हा तर मी आज माझ्या आत्याच्या घरी म्हणजे कांदिवलीला चारकोप Mumbai ला ती राहती, तिकडं आपण बरेच दिवस झाले मला व्लॉगिंग चालू करायचं होतं, पण कसं होतं ना, कधी कधी असं वाटत होतं की जरा कामाच्या व्यापामधनं वेळ भेटत नव्हता, त्यामुळे व्लॉगिंगला सुरुवात करत नव्हतो. पण आजपासून आपण व्लॉगिंग चालू केलेलं आहे आणि पहिलीच व्लॉगिंग आपण Mumbai मधनं केलेली आहे. कारण कसं तुम्हाला तर ते ठिकाण मी दाखवणारच आहे, पण तुम्ही चॅनलला नवीन असाल तर आत्ताच सबस्क्राईब करा आणि नक्की मला फॉलो करा, जेणेकरून तुम्हाला आजपासनं माझ्या नवीन डेली कंटेंट आणि व्लॉग चालू होतील. खरं तर मी एक हेअर आर्टिस्ट आहे, पण कसं आहे, हेअर आर्टिस्ट रोज रोज तेच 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 दाखवून कंटाळा येतो, म्हणून माझा पहिला व्लॉगच मी आपला एक एन्जॉयमेंटपासून सुरुवात केली. उद्यापासून तर तुम्हाला हेअर आर्टिस्टचे हेअर आर्टिस्टचे सगळे व्लॉग तुम्हाला बघायला मिळतील. मी काय काय करतो हेअर हेअरच्या रिलेटेड, मी हेअरकट करतो, ट्रीटमेंट करतो, कलर करतो, प्रत्येक गोष्टीमध्ये तुम्हाला माझ्या हेअरच्या रिलेटेड ब्लॉग बघा बघायला भेटतील. कोण क्लायंट येतं, कसे क्लायंट येतात, नाही का, प्रत्येक गोष्टीमधलं तुम्हाला नॉलेज मिळत जाईल. त्याच्यामध्ये कान कोणत्या कोणत्या गोष्टीमध्ये मी काय काय करत असतो, कोणते कलर मिक्स करतो, कोणते ट्रीटमेंट करतो, कोणते हेअरकट करतो, प्रत्येक गोष्टीमध्ये तुम्हाला हेअरच्या रिलेटेड तुम्हाला जर काय माहीत नसेल तर तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा, मी तुम्हाला प्रत्येक गोष्टीचं नॉलेज आणि कंटेंट हे तुम्हाला पाठवत जाईल. आणि तुम्हाला कोणतं कंटेंट पाहिजे असेल ते सुद्धा मला सजेस्ट करा, जेणेकरून मला सुद्धा कळेल की बाबा हे हे कंटेंट नेक्स्ट टाईम बनवायचे आहेत, तर हे हे कंटेंट मी नेक्स्ट टाईम बनवायचा प्रयत्न नक्कीच करेल. जसं तुम्ही बाकीच्या यूट्यूबर्सला, व्लॉगर्सला जसं प्रेम करता तसं मला नक्की तुम्ही प्रेम करता हे मला खात्री आहे. आणि नक्कीच माझे व्हिडिओ तुम्हाला आवडतील आणि तेवढंच तुम्ही प्रेमाने माझे सबस्क्राईब बटन तुम्हाला दाबताल, जेणेकरून तुम्हाला कंटेंट आणि नॉलेजेबल विषय हे तुम्हाला रोज रोज बघायला मिळतील, ह्याचा मी प्रयत्न नक्कीच करेन. आणि तुमची काळजी घेईल की बाबा तुम्हाला कोणत्या गोष्टी आवडतील किंवा कोणत्या गोष्टीमध्ये तुम्हाला इंटरेस्ट आहे त्या जाणून घेण्यासाठी मी अजून नवीन नवीन कंटेंट तयार करेन. तर आजच्या व्लॉगचा विषयच असा आहे की Mumbai मध्ये राहून जर तुम्ही गोवा पाहिला नसेल तर नक्की बघा. असं मी का बोललो असेल तुम्हाला माहिती आहे का, Mumbai मधले येऊन प्रत्येकजण बाहेरून जण येतात नाही का. मी पण एक पुण्याचा आहे, मी पण Mumbai मध्ये आलो होतो एक्सप्लोअर करण्यासाठी, पण मला हे ठिकाण माहीत नव्हतं, पण माझ्या भावाने हे ठिकाण मला बघण्यासाठी नेलं होतं.
तुम्हाला खरं सांगू का, मी इथं आलो आणि मी खरंच विसरून गेलो की मी ह्या Mumbai मध्ये शहरामध्ये आलो आहे. खरं सांगतो तुम्हाला, मी जसं गोव्यामध्ये किंवा कोकणामध्ये आलो आहे असंच मला वाटलं. तर तुम्हाला पण माहीत असेल की नाही हे मला माहीत नाही, पण मी तुम्हाला सांगायचा प्रयत्न नक्कीच करेल की बाबा हे कुठे आहे ठिकाण. त्याच्या आधी तुम्ही एक लक्षात ठेवा की Mumbai मध्ये आल्यानंतर मरीन ड्राईव्ह, नरिमन पॉईंट किंवा ताज हॉटेल हे तर तुम्ही सगळेच बघता, पण थोडंसं Mumbai च्या बाहेर येऊन सुद्धा बघा की बाहेरची दुनिया कशी आहे, की Mumbai च्या बाहेर Mumbai च्या बाहेर कसं आहे बाकीच्या प्लेसेस, जेणेकरून तुम्हाला कळेल की बाबा हा बा Mumbai च्या बाहेरसुद्धा हे अजून चांगले चांगले प्लेसेस आहेत की आपण तिथे एक्सप्लोअर करू शकतो. हे जे ठिकाण आहे किंवा हे जी प्लेस आहे हे आहे ना तुम्हाला मीरा भाईंदर शहरामध्ये किंवा सिटीमध्ये तुम्हाला पाहायला मिळेल. खरं तर आहे ना इथून Mumbai पासून हे जवळच आहे, पण लोकांना वाटतं की थोडं लांब आहे. पण कसं आहे, आता काही गोष्टी जर तुम्हाला फिरायच्या म्हणल्या आणि कोणत्या कोणत्या गोष्टी नवीन जर तुम्हाला पाहायच्या जर म्हणल्या तर त्यासाठी थोडा कष्ट तर घ्यावं लागेल ना भाऊ. तुम्ही त्या ठिकाणी टू व्हीलरवरती सुद्धा आरामात जाऊ शकता, जेणेकरून तुम्हाला असं वाटेल की बाबा नाही का की रोडची पण ट्रू टूर होईल आणि इतर बाकीच्या गोष्टी पण तुम्हाला एक्सप्लोअर करायला मिळतील. जे तुम्हाला माहिती आहे का, Mumbai सिटीमधल्या लोकांचं राहणं वेगळं आहे, Mumbai आतमध्ये जे गावामध्ये लोकं राहतात त्या लोकांचं राहणं वेगळं आहे आणि Mumbai च्या बाहेर लोकांचं ब- राहणं वेगळं आहे. तुम्हाला तिन्ही गोष्टी एक्सप्लोअर करायच्या असतील ना तर तुम्ही आहे ना थोडा वेळच काढून या, जेणेकरून तुम्हाला प्रत्येक गोष्टीसाठी टाईम भेटेल. चला तर मग आता त्या ठिकाणाची तुम्हाला नाव सांगायची वेळ आलेली आहे. आणि तुम्हाला माझे ब्लॉग जर तुम्हाला डेली कंटेंट बघायचे असतील किंवा वीकमधून एकदा किंवा दोनदा मी कंटेंट टाकत जाईल, पण माझे कंटेंट तुम्हाला बघूशी वाटतील तर मला सबस्क्राईब नक्की करा आणि लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. कारण कसं आहे, तुमच्या कमेंटनेच मला कळेल किंवा माझे ब्लॉग कसे आहेत आणि काय काय अजून सुधारणा केली पाहिजे हे पण तुम्ही त्याच्यामधनं मला सांगा. तर आपण आलेलो आहे उत्तन मंडळ या ठिकाणी. कसं आहे, उत्तन मंडळ हे जरा Mumbai पेक्षा थोडंसं आउटसाईडला आहे आणि त्या तिकडे येण्यासाठी आपल्याला गोराईपासनं जायला लागतं. गोराईपासनं तुम्ही जर गेलात तर एसल वर्ड तुम्हाला लागेल. एसल वर्डपासनं जवळच पॅगोडा आहे, पॅ तिथून काही किलोमीटरवरतीच हे उत्तन मंडळ हे ठिकाण येतं, जेणेकरून तुम्हाला बघायलासुद्धा ही जागा खूप भारी आहे. आणि जर तुम्ही कपल शूट किंवा इतर कोणतेही शूट जर करायचं म्हणायचं असेल तुम्हाला, किंवा तुम्हाला वेडिंग शूट असेल, को कोणत्या गोष्टीचं नॉलेज नसेल आणि एक्सप्लोअर करायचं असेल किंवा इतर गोष्टींचं नॉलेज घ्यायचं असेल तर तुम्ही ह्या ठिकाणी नक्की येऊ शकता. आणि हो, तुम्हाला जर माझा पहिला व्लॉग आवडला असेल तर मला नक्की सबस्क्राईब करा आणि शेअर करा, जेणेकरून मला कळेल की तुम्हाला हा, आणि कमेंट करायला विसरू नका तेवढं, कारण कारण मला आहे ना तुमच्या कमेंटची खूप गरज आहे आणि काय काय चुकीचं होतं आहे त्यामध्ये किंवा काय अजून न नवीन करायची गरज आहे हे सुद्धा मला सांगा, जेणेकरून मी त्याच्यामध्ये अजून सुधारणा करेन. धन्यवाद.